पुणेकरांसाठी महत्त्वाची बातमी आहे. पुण्यात यापुढे संध्याकाळी सात नंतर पेट्रोल पंप बंद राहणार आहेत. पुणे पेट्रोल डीलर्स असोसिएशननं हा निर्णय घेतलाय. पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्यांवरती पुण्यात गेल्या काही दिवसांपासून सतत हल्ले होत आहेत. याच्या निषेधार्थ आणि कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेसाठी पेट्रोल पंप असोसिएशननं हा निर्णय घेतलाय. या निर्णयामुळे पुणेकरांचे मात्र हाल होण्याची शक्यता आहे. पुण्यामध्ये गेल्या सात दिवसांत कर्मचाऱ्यांवरती तीन हल्ल्यांच्या घटना घडल्यात. रात्रीच्या वेळी गावगुंड त्यांना धमकावतात, जवळ असणाऱ्या शस्त्राचा धाक दाखवतात किंवा मारहाण करतात. या घटना वाढत चालल्यामुळे आता पेट्रोल डीलर्स असोसिएशननं संध्याकाळी सात नंतर पेट्रोल पंप बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय. या संदर्भात पेट्रोल डीलर्स असोसिएशननं पुण्याचे पोलीस आयुक्त Amitesh Kumar यांना पत्र पाठवले. कठोर कारवाई केली नाही किंवा ठोस पावलं उचलली नाही तर पेट्रोल पंपाची सेवा वेळेत बदल करू. आम्ही पेट्रोल पंप संध्याकाळी सात वाजेपर्यंत सुरू ठेवू आणि यानंतर एकही थेंब पेट्रोल मिळणार नाही असा इशारा यावेळी देण्यात आलाय. परंतु या निर्णयानं पुणेकरांचे हाल होणार आहे. त्यामुळे या निर्णयावरती काही तोडगा निघतोय का हे पाहावं लागेल.